ही मज्जा इथंच आहे आपल्या गावात. Right, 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 right. हो दे. होळीचं आता रवण चालू आहे. हो हो. नियोजन बघा, असं टेबलावर नाही आहे, पेपर हातरून. हॅलो एव्हरीवन, नमस्कार गाईज. आजच्या ब्लॉगमध्ये पण आपण मराठीत बोलणार आहे, कारण आपल्या मराठीला आता म्हणजे पुढे घ्यायचं म्हणाले, कारण हिंदीमध्ये पास झालं ब्लॉग. आणि आज आहे आपल्या शिमग्याचा दिवस आणि मलिग्रे गावातील शिमगा म्हणजेच होळी. तुम्हाला आज संध्याकाळचा सगळा व्ह्यू दाखवतो आणि आता आम्ही होळीसाठी झाड पण आणायला चाललोय, ते पण दाखवतो. चला. म्हणजे इथनं चकल्या आणि हे पण घेतले फ्रुटी. विशेष आपला बाब्या चालते ना एवढं? बरोबर, चला. टिट्यावर जायला दादांनी लिफ्ट दिला, विशेष आपला गाडीतनं जायला लागला. ते झाड तोडून तयार केले नाहीत. आम्ही झाला होत लेट. इकडे पाठीमागं पण मामा बसलेत पुढे. ही मज्जा इथंच आहे आपल्या गावात.
अहो, वडायला गावते की ते.
अगा, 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 अगा.
त्याला काय नाही, त्याला काय नाही, हो. ए, थांब. तिकडचं मार किती शेंड. तिथे मार, किती मार, ती मार. इथं दुरी लावली की का? तिथं दुरी लावली की.
अगं बोंबला की कोणतर.
तिच्या डोळ्यात दिसेना का मी?
आम्ही गाडीवर आहे व्हिडिओ घ्यायसाठी. Right, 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 right. हो दे. ओ, वा, वा, वा. आज होळी आल्यावर पण थोडी लोक आत्ता आता आले.
होय होय, पहिला का आता गावात काय उरलं नाही. गाव आता पहिल्यासारखे राहिले नाही. तयारी चालू झाल्या.
वळी वळून वळी वळून सोकला पाणी बिणी आणून दे की त्यांनी.
<laughs> बरोबर पाणी मारतात. <laughs> गाव टॉपचं आहे आमचं. पुढं बघत राहा, पुढचं पण ब्लॉग घेतो. बघू दे आम्हा. वेळ करायला चालू आहे. आता नवीन पिढी तर नाही, परंतु जुनीच पिढी आहे जी गावात राहून सगळं करायला लागल्या. काय राव दिवसात शहरी भागात एवढं मोठी पोरं आहेत, पोरं आहेत, पोरं आहे, परंतु गाव भागात आता हेच उरले. ही लहान होळी असत्या.
मी सांगाल
होळीची तयारी पण चालू आहे. आंब्याची ढाळ असते ती बांधून घ्यायला. होळीचं आता रवण चालू आहे. अशी मज्जा ही गावाकडे बघायला मिळते. हा घरी.
चल ए.
हो हो, मासा
तुम्हाला लय अनुभव.
पुढं पण बघत राहा आता. बोंबलाय तुका थांबलेला ऑलरेडी कोण म्हणाले. भावानो, आमच्या गावचं म्हणजे एक परंपरा आहे आणि ती परंपरा आमचे दादा सांगायला लागलेत. काय नाव दादा आपलं?
सुनील बुगडे.
सुनील बगडे. काय परंपरा होती इथली?
पूर्वीपासून इथं कार्यक्रम, गावचा कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम, कुस्ती म्हणा, लेझिम म्हणा, रस्सीखेच म्हणा, कबड्डी म्हणा, फार वर्षापासून इथे कार्यक्रम होतात इथे. आणि आणि 5 दिवस कार्यक्रम फुल चालायचे इथे आणि 5 दिवस गावामध्ये सोंगं काढायची लोक आणि 5 दिवस फुल कार्यक्रम, लोकांचा कार्यक्रम इथं असायचा. बाहेरच्या गावचे लोक यायचे, कुस्तीचा कार्यक्रम इथं व्हायचा.
आता सध्या काय
सध्या लोक आता तरुण पिढी सगळी मुंबईला गेल्यामुळं आता हळूहळू ही प्रथा आता लुप्त होत चालली आहे. आता गावची जी जाणकार लोक पूर्वीपासून आता आहेत ती एक प्रथा म्हणून आता साध्यात साधी होळी करतात तिथे.
म्हणजे आता पहिल्यासारखं काय उरलं नाही तर?
पहिल्यासारखं काही आता उरलेलं नाही, तर मान म्हणून ते आता प्रथा म्हणून ते करतात.
तर भावांनो, हे दुर्भाग्य म्हणायचं आमचं की पहिल्यासारखी आता प्रथा बघायला मिळत नाही.
हां.
आता होळी इकडल्या देवळापासली मानाची होळीच आहे.
सावध कोण असेल बंद तिथं तीन ठिकाणी बंद.
इकडे काम पण चालू आहे त्यांना मंदिराचं. तर भावांनो, प्रगतीसाठी आपल्या गावच्या म्हणजेच कोकणातील हे आमचं गाव मलिग्रे, तर असंच प्रगती आमच्या गावची व्हावी ह्यासाठी थोडंफार कमेंट करा की आपण आपल्या गावच्या प्रगतीसाठी काय करू शकतो आणि काय करणार, तर ह्याबद्दल थोडंसं कमेंट करा आणि आम्हाला प्रयत्नात सपोर्ट करा आणि आम्हाला सुचवा की काय केलं पाहिजे आपण, आणि ते माझ्या माध्यमातून किंवा लोकांचा सपोर्ट असल्यामुळं थोडंफार मी करण्याचा प्रयत्न करेन. इकडे दादा बघा काय करायल्यात. इकडे बघा, इथं आमचं काम चालू आहे होळीचं आणि बजरंगबली बघा. <laughs> अगा हो मारत्यात. अगा हो. ही गावच्या होळीचं मानू. हा होय काका, तू गावच्या होळीचा मानू.
पहिली तोडली ती मग ती तोडली.
आता वाट बघायची ती संध्याकाळची. चला बाकी हे नियोजन बरं आहे की काम झाले की चहा प्यायला जायचं, हे बाकी भारी आहे. त्यात आम्ही पण आहे. त्याला फोटो मारला, फोटो मारला. होय. हा? मी कोणाचा? आत्तीचा माझ्या. हा.
कुठल्या गावचा? आमच्या गावचा आला काय?
होय.
हा?
होय.
होय नवा.
हा.
कुठल्या गावचा तू? आमच्या गावचा आला काय?
मलिग्राचा.
कोण म्हणेल?
आती झालो काय? आती आहे ना माझी. होय.
असू दे.
काय करते आते?
आहेस बरा?
हाय बात तू या नाही म्हणून लगेच काय फुगून बसायचं काय? येतो की.
कधी?
नंतर येतो की घराकडे. हो.
हे काय?
हे व्हिडिओ चालू आहे. <laughs> ही आमची आत्ती.
बघितला? तिकडे बघ, त्यानं काढल्या नाही बघितलास?
होय, चालते, येऊ आत्ते, येऊ जर कामात आहे. मग शिंदेच्या इथंच नियोजन असते सगळं, चहाचं म्हणा किंवा आणि कसलं पण. चिरमुरे घेतले बाहेर ना आणि नियोजन लावलं इथे.
गरम तर आज एवढं झालंय की ऊन लय पडले, होय की नाही? ऊन लय पडले की नाही?
ऊन लय पडले.
<laughs> नियोजन बघा, असं टेबलावर नाही आहे, पेपर हातरून, कारण सगळेजण येणार आहेत, त्यामुळं जेवढे आहेत तेवढीच माणसं आता एवढं प्रेम दाखवायला. विषय संपला. नियोजन पण सगळ्यांचं लागलाय. विषय संपला. घ्या मामा, विषय संपला. तिची लाईट पण गेल्या आणि तो होळी पण पेटवल्या. होय.
लाईट नाही आणि ते तुला दिसायचं कसं ती माणसं ही?
लाईट नव. ही व्हिडिओ लाईट आहे की? फोनला आहे की? होय. हा हा, घेतो की. दिसतात की. होय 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 होय, घेतलं की.
होळी सकट दिसावी आणि माणसं होळीच्या भोवत्याला ती दिसली पाहिजे.
होय होय.
इकडं पाय पडावा.
थांब जरा, कारण घालायला जरा पाया पडूया देवाच्या.
मान्य करून घे. सर्वांच्या ढोरा गुराला मुला माणसाला सुखी ठेवून यशाची वाटे घेतो.
एकदा सर पार पडलं भावानो, तर होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. होळी पडली. बोंबा मारा की कोणतर. काय असा होळी होत्या.
आम्ही वाजवायला होतो, बोंबला कोण? त्यमा बोंबला झाला, यमा मागे मारला. ए मशारीकडं, मशारीकडं. ए मशाल पेटू दे का?
पडत नाही का बसते? बघा एवढं
लाकडं लावली
बुताला लागला नाही.
आता प्रसाद पण यायला चालू झालाय. प्रसाद येतोय आणि त्यानंतर तो प्रसाद इथं होळीच्या इथं ठेवला जातोय. काकू पण प्रसाद घेऊन चालल्यात. प्रसाद घेऊन. हे कोकण आमचं.
ते एक देवा इकडे.
इथे विषय असा झाला आहे की लाईट पण गेल्या, त्यामध्ये पण बॅटरी लावून सगळं काम चालू आहे, त्यामुळे खरोखर सल्यूट आहे ना. पावला लाईट आली, आता उजेड दिसायला ना. वाजवतो थांब, वाजवतो थांब. हां, वाजव. साई उस्ताद, ते पण कमेंट करा. वाजवते खणक्या, खरं जरासं चुकते, परंतु वाजवायचा प्रयत्न करते, हो की नाही? काय नाव तुझं?
आलोक.
पूर्ण नाव सांगे.
आलोक सचिन गुरव.
आलोक सचिन गुरव, गुरवाचा?
हा.
हां हां. कुठलं गाव? इथंच राहतं मलिग्रेचं?
नवा.
ना?
कुंभरीचा.
वा?
कुंभरी.
कुंभरी. हां हां हां. पाहुणा आहेस का इथं? हां हां हां. मित्रांनो, आमच्या या गावचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करा, जाता जाता लाईक करा आणि चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.